नमस्कार. आज वसई विरार शहर महानगरपालिकेने बीच क्लिनिंगचा उपक्रम राबवलेला आहे. ह्यामध्ये वसई तालुक्यातील महाविद्यालय, शाळा अशा सर्वांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. आज आपल्यासोबत देखील एका शाळेचे विद्यार्थी आहेत. हे विद्यार्थी आपल्याला काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
वसई विरार शहर महानगरपालिकेने आयोजन केलेले हे इंटरनॅशनल कोस्टल क्लीनअप, आमची शाळा विद्या विकासिनी स्कूल CISC ही वसईमध्ये आहे आणि आमच्या शाळेला एका अर्थाने या आयोजनामध्ये भाग घेऊन खूप आनंद झाला, कारण एकतर आपल्याला आपल्या निसर्गाला नीट स्वच्छ ठेवायला हवं आणि ही आपली जबाबदारी असते. आणि मी खरंच लोकांना सांगेल की तुम्ही पण असे उपक्रम राबवत राहा आणि प्लीज बीच क्लीन करा. Thank you.
तुम्ही काय सांगाल?
मैं नम्या दत्ता. हमारे स्कूल का नाम विद्या विकासिनी CISC school है. हमारे स्कूल को बहुत गर्व हो रहा है कि हमने इस बीच क्लीनिंग में पार्ट लिया. हम अपनी तरफ से अपनी भारत माता को एक कंट्रीब्यूशन दे रहे हैं. Thank you.
A very good morning, everyone. I am Anand Jha from Vidya Vikasini School, CISC. And first of all, I would like to thank Vasai Virar Shahar Mahanagar Palika for organizing such a great beach cleanup, because this is a very important thing for our nature, as we all are the children of nature, and this is our responsibility to do something for our nature. And not only beach, we have to clean everything around us, and we have to make sure that if we are cleaning, we are also not polluting, because if we want a change, we have to be that change. Thank you. Jai Maharashtra.
हम मदर मैरी वेस्ट के छात्रा आज यहाँ पे स्वच्छ भारत के लिए आए हैं. हम राहुल ग्रुप के मेंबर्स हैं और हमें ये सब करके बहुत खुशी प्राप्त हो रही है. हम चाहते हैं कि हमारा भी योगदान यहाँ पे सबकी स्वास्थ्य के लिए, स्वास्थ्य यहाँ पे ठीक रहे, इसलिए हम सब यहाँ पे इकट्ठा हुए हैं. हम सब स्वच्छता के लिए आगे हाथ बढ़ाएंगे. हम सब स्वच्छता के लिए एक आगे हाथ बढ़ाएंगे. धन्यवाद.
तर तुम्ही ऐकलं, मुलांचं देखील म्हणणं आहे की स्वच्छ भारत राहावा, स्वच्छ बीच राहावा, ह्यासाठी आमचा देखील योगदान आहे. त्याबद्दल आम्हाला देखील फार चांगलं वाटत आहे. आणि मुलांचं सांगणं आहे की प्रत्येक नागरिकांनी आपल्या आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे.
है, जिसका नाम है AEK Kaleshkar college और ये है नाला सुपारा वसई तालुका के अंदर आता है, जिसे हम प्राइम मिनिस्टर के थ्रू जो योजना बनाई गई है सफाई अभियान के ऊपर, और उसके लिए हम सभी छात्र यहाँ पे मौजूद हैं ताकि हम उसको प्रमोट करें, आगे बढ़ाएं। और जितने भी लोग हैं उन सबसे एक हम्बली रिक्वेस्ट करते हैं, बहुत दिल से हम नम्रता करते हुए हम आपको निवेदन करते हैं कि आप सभी इस सब में सहयोग दें, पूर्ण तरीके से सफाई रखें और सफाई बनाए रखें। धन्यवाद।
आज आम्ही वसई विरार शहर नगरपालिका बीच अभियान सुरू केलेलं होतं. त्यासाठी आम्ही सेंट अँथोनी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज आम्ही ह्यात सहभागी झालेलो आहोत. आम्ही विनंती सर्वांना करतो की आपल्या आजूबाजूचा परिसर आणि बीच स्वच्छ करा, कचरा करू नका आणि आपल्या देशाला स्वच्छ आणि छान ठेवा, सुंदर ठेवा, जेणेकरून आपला शहर, देश सुंदर राहील, निरोगी राहील आणि हिरवगार राहील. धन्यवाद.
आपल्यासोबत अजून देखील काही विद्यार्थी, आप क्या बोलना चाहते हो?
Vasai Virar महानगर पालिका के राजोड़ी बीच पे हम यहाँ साफ सफाई करने के लिए आए हैं. यहाँ पे हमने भाग लिया साफ सफाई में, हमें बहुत अच्छा हुआ, खुशी हुई हमें और हम महानगर पालिका को बहुत धन्यवाद देना चाहते हैं. हमें बहुत खुशी हुई है.
तर आपण बघितलं, मुलं देखील आपल्याला सांगत आहेत की आपला आजूबाजूचा परिसर आणि बीचवरती जेव्हा जेव्हा तुम्ही याल तेव्हा प्लास्टिक आणि दुसरा कचरा जे आहे ते तुम्ही बीचवर टाकू नका आणि बीच स्वच्छ ठेवा, जेणेकरून आपला देश स्वच्छ आणि निरोगी राहू शकेल. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसुजा, वसई.